पण आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढायला लागलंय बघ, ज्या रोपट्याचं नाव आहे बाप. आणि हा बाप, बाप प्रत्येक वेळेला आई व्यक्त होती, आपल्यासाठी रडते. आणि आयुष्यभर आम्हाला असं वाटलं की माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली, माझा बाप कधी माझ्यासाठी रडला नाही. पण पोरी, तुम्हाला हात जोडून सांगू का, आई इतकाच तुझा बाप पण हंबरून तुझ्यासाठी रडला, पण तो तुला कधी दिसला नाही बघ. आईच्या पुढे एक पाऊल टाकून रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर बसून तुझा बाप तुझ्यासाठी रडला. तो बाप तुझ्या समोर तिथं उभा आहे बघ पोरी, तो बाप तिथं तुझ्या समोर उभा आहे. एक काम करायचं बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही, इथून वर जायचं बघ आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची बघ पोरी. जा, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, चाल वरती जा आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मार. अशी मिठी मार पोरी, तुझ्या बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे पोरी. ए पोरी, तुझ्या बापाला कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी. ए पोरी, टच करून तुझ्या बापाला मिठी मार पोरी, तुझ्या बापाला मिठी मार. ए पोरी, हा तुझा बाप आहे पोरी, हा तुझा बाप आहे. ए पोरी, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा तुझा बाप आहे बघ पोरी. ए मग अशा बापाला लाचार करणार आहेस का तू? अशा बापाला लाचार करणार आहेस का तू पोरी? ए पोरी, या बापाने जर मान खाली घातले तर तुला आवडेल का पोरी? या बापाने जर मान खाली घातले तर तुला आवडेल का पोरी? ए पोरी, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा बाप आहे बघ. हे बाप एक वेळ उपाशी राहिला पण सारा तुला भरवला बघ. हे बाप एक वेळ नागडा उघडा राहिला पण तुझ्या अंगावर फाटके कपडे घातले बघ. या बापाला एकदा बापाच्या पायावर डोकं टेकवा, लेकीनो टेकवा, परत टेका लवकर. हे बघ, हा तुझा विठ्ठल आहे बघ, हा तुझा तिरुपती आहे बघ, हा तुझा शिर्डीचा साई बाबा आहे बघ पोरी, हा तुझा बाप आहे बघ. सगळ्या चुका पोटामध्ये घेऊन, सगळ्या चुका पोटामध्ये घेऊन ए पोरीनं आयुष्यभर तुम्हाला माफ करणारा आणि तुमच्या पाठीशी उभा राहणारा कोण देव माणूस असेल तर या देव माणसाचं नाव बाप आहे पोरीनं, या देव माणसाचं नाव बाप आहे. आणि हात जोडून मारुतीरायासमोर सांगतो, या बापाला कधी मान खाली घालायला लावू नका, या बापाला मान कधी खाली घालायला लावू नका. बस याच्या पलीकडे मी काय सांगू, याच्या पलीकडे सगळं काही संपतं, सगळं अध्यात्म संपतं, सगळे विचार संपतात, सगळा शेवट होतो. आणि एवढं सांगून सुद्धा पोरीनं जर तुम्ही तुमच्या बापाला मान खाली घालायला लावली तर माणूस म्हणून तुम्ही जन्माला आला, जनावरापेक्षा खालच्या स्तराला तुम्ही वागू लागला. अगं मांजराचं पिल्लू 6 महिने पाळलं आणि जर रस्त्यावर सोडलं तर परत घरात येतं. हा तर बाप आहे बघ पोरी, या बापाला सोडून आता कधीच काही नाही बघ. हे बघ, हाच तो बाप सांगायला आलो होतो पोरीनो, हाच तो बाप सांगायला आलो होतो, हाच तो बाप तुम्हाला दाखवायला आलो होतो. बसा. सब मंगल है, सब आनंद है, तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो.